नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. प्रथमतः सर्व भाविक भक्तांना श्रावण सोमवार निमित्त लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उमरखेड तालुक्यातील परजना या ठिकाणी महादेव मंदिर या टेकडीवर आलेलो आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी डॉक्टर विजयराव माने यांच्या संकल्पनेतून पाच हजार वृक्ष हे श्री तेजमल गांधी कृषी विद्यालय ब्राह्मणगाव व श्री शिवाजी विद्यालय चातारी आणि स्वर्गीय भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पाच हजार वृक्षची लागवड करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित मार्गदर्शिका ॲडव्होकेट अर्चनाताई विजयराव माने ह्या पण उपस्थित आहेत.
भाऊसाहेब माने क्रेडिट अ, बँकेतर्फे पाच हजार वृक्षाचा वृक्ष लागवडीचा स- अंतिम टप्पा संपूर्णास आला आहे आणि आज तो पूर्ण झाला आहे. आणि महादेव मंदिर परिसर नक्कीच हरित झाल्याशिवाय, ब्राह्मणगाव कोकण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
परजना येथील माळ टेकडीवरील महादेव मंदिर परिसरात श्री तेजमल गांधी कृषी विद्यालयाच्या वतीने वृक्ष लागवड. सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील परजना येथील माळ टेकडीवरील महादेव मंदिर परिसरात शेकडो सीताफळाची व अनेक प्रकारची श्री तेजमल गांधी कृषी महाविद्यालय व श्री शिवाजी विद्यालय चातारी आणि स्वर्गीय भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकच्या वतीने ही वृक्ष लागवड करण्यात आली. डॉक्टर विजयराव माने यांच्या संकल्पनेतून पर्यावरण संतुलित राहावे याकरिता उमरखेड तालुक्यातील अनेक गावामध्ये पाच हजार नारळ, सीताफळ व अनेक प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आले. यावेळी श्री तेजमल गांधी कृषी विद्यालय ब्राह्मणगाव व श्री शिवाजी विद्यालय चातारीच्या मार्गदर्शिका सौ ॲडव्होकेट अर्चनाताई विजयराव माने ह्या उपस्थित होत्या. त्यांचे महादेव मंदिर परिसरात आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले व त्यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ अर्चनाताई यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व एक वृक्ष देऊन स्वागत करून त्यांच्या व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार असल्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसत होती. या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाला श्री तेजमल गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विष्णू सादुडे सर, चातारी, ब्राह्मणगाव, परजना, शिंदगी, सोईट, मानकेश्वर, बोरी, कोपरा येथील नागरिक, दोन्ही विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील वानखेडे सर यांनी केले, तर प्रास्ताविक अशोक शिरपुले सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन मुख्याध्यापक सादुडे सर यांनी केले. यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
पत्रकार बांधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे जमलो ते वृक्षारोपणानिमित्त. पण खरंच आपण वृक्ष लावला म्हणजे त्याची जोपासना झाली का? आपण जर ही आपली नैतिक जबाबदारी समजली तर आपल्या भावी पिढीला सुद्धा याचा उपयोग होईल आणि वृक्ष आपल्याला निस्वार्थपणे प्राणवायू, सावली, फळे आणि लाकूड देतात. आणि या यांत्रिक युगात आपण पाहत आहे प्रदूषणाचं प्रमाण, पाणी टंचाई आणि पोल्युशन वाढत आहे. आपण सर्वांनी जर आपली ही नैतिक जबाबदारी आपलं कर्तव्य म्हणून पार पडली तर नक्कीच आपला महादेव मंदिराचा परिसर हिरवा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.